नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. वर्षातून दोन पुत्रदा एकादशी असतात, त्यापैकी एक श्रावण महिन्यामध्ये आणि दुसरी पौष महिन्यामध्ये. श्रावण महिन्यातील पुत्रदा एकादशी ही मंगळवार दिनांक 5 ऑगस्टला आहे. पुत्रदा एकादशी हे व्रत संतान प्राप्तीसाठी केले जाते. या एकादशीच्या नावावरूनच आपल्या लक्षात येते की ज्यांना मुले नाहीत त्यांनी मुले होण्यासाठी व ज्यांना मुले आहेत त्यांनी आपल्या मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी हे पुत्रदा एकादशी व्रत जरूर करावे. काही वेळा बरेच उपचार करूनही संतान प्राप्ती होत नाही, मुले होत नाहीत, औषध उपचार चालू असतात, काही सर्व पूजापाठ वगैरे सर्व काही चालू असते, पण एवढे सर्व करूनही काही वेळेला संतान प्राप्ती होत नाही, त्याचा आपल्याला काहीच फायदा होत नाही. तर अशा वेळेला पितृदोषामुळे देखील संतान प्राप्तीसाठी अडचणी येतात. पुत्रदा एकादशी व्रत करून काही सेवा केल्या तर त्याचा आपल्याला चांगलाच लाभ होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुत्रदा एकादशी व्रत कसे करावे, या व्रताची फलप्राप्ती काय आहे, उपवास कसा करावा, कधी सोडावा याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सारिका, Sarika Bhakti विश्वमध्ये आपले मनापासून स्वागत करते. वर्षातून एकूण 12 एकादशी असतात, त्यापैकी पुत्रदा एकादशी व्रत हे संतान प्राप्तीसाठी केले जाते. पुत्रदा एकादशी ही वर्षातून 2 वेळा येते, एक पौष महिन्यामध्ये आणि दुसरे श्रावण महिन्यामध्ये. उद्या मंगळवार दिनांक 5 ऑगस्टला पुत्रदा एकादशी आहे. संतान प्राप्तीसाठी हे पुत्रदा एकादशी व्रत केले जाते. एकादशी व्रत हे भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा केली जाते. भगवान विष्णूंची मूर्ती नसेल तर आपण बाळकृष्णाच्या मूर्तीची पूजा करू शकतो. विष्णू पुराणामध्ये एकादशी व्रताचे महत्त्व सांगितले आहे. हे व्रत केल्याने मागील जन्मी केलेल्या पापांचे क्षालन होते, पितृदोषापासून मुक्ती मिळते व इच्छित फलप्राप्ती होते. 2025 मधील श्रावण पुत्रदा एकादशी तिथी ही 4 ऑगस्टला सकाळी 11:41 सुरू होते आणि 5 ऑगस्टला दुपारी 1:12 एकादशी तिथी संपते. उदय तिथीनुसार आपल्याला मंगळवार दिनांक 5 ऑगस्टला एकादशी व्रत करायचे आहे. एकादशीचे पारण सोडण्याचा कालावधी हा 6 ऑगस्टला सकाळी 5:45 ते 8:26 आहे. या शुभ वेळेत आपण एकादशी व्रत सोडू शकता. 5 ऑगस्टला सूर्योदयापासून आपल्याला एकादशी व्रत करायचे आहे. ज्यांना उपवास करणे शक्य आहे त्यांनी उपवास करावा आणि ज्यांना उपवास करणे शक्य नाही त्यांनी ज्या काही सेवा सांगणार आहेत त्या सेवा केल्या तरी देखील चालेल. एकादशी उपवासासाठी चहा, दूध, फळे, शाबूची खिचडी हे पदार्थ खाल्ले जातात. आपण दोन्ही वेळेला हे सकाळी आणि रात्री हेच पदार्थ खायचे आहेत. दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला आपल्याला हे एकादशीचे व्रत सोडायचे असते. तुम्ही जर मुले होण्यासाठी म्हणजे संतान प्राप्तीसाठी हे व्रत करणार असाल तर पती पत्नी दोघांनीही एकादशी व्रत करायचे आहे. नसेल शक्य तर फक्त पत्नीने हे पुत्रदा एकादशी व्रत केले तरी चालेल. तर एकादशी दिवशी आपण सकाळी लवकर उठावे, सूर्याला अर्घ्य द्यावे. अर्घ्य देत असताना तांब्याच्या कलशामध्ये आपण पाणी घ्यायचे आहे. त्यामध्ये एक लाल फूल, अक्षदा, हळद कुंकू आणि थोडेसे चंदन टाकून सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे आणि त्यानंतर आपण देवपूजा करून व्रताचा संकल्प करावा.
आपल्या देवघरात जी बाळकृष्णाची मूर्ती असते ती मूर्ती घ्यावी आणि एका तामणात ठेवावी. या मूर्तीला आपण पंचामृताने किंवा दुधाने अभिषेक घालायचा आहे. हा अभिषेक घालत असताना आपल्याला 16 वेळा पुरुषसूक्त म्हणायचे आहे. पुरुषसूक्त हे आपल्याला दिंडोरी प्रणीत नित्यसेवेच्या पुस्तकात मिळेल. जर तुमच्याकडे हे पुस्तक नसेल तर तुम्ही गुगलवर किंवा यूट्यूबला तुम्ही पुरुषसूक्त मिळेल, ते तुम्ही एखाद्या कागदावर लिहून काढायचे आहे आणि आपण 16 वेळा पुरुषसूक्त म्हणायचे. बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे. पुरुषसूक्त म्हटल्यानंतर आपण जे अभिषेक घातलेले पंचामृत किंवा दूध आहे दुसऱ्या भांड्यामध्ये काढून ठेवायचे आहे. बाळकृष्णाची मूर्ती स्वच्छ धुवून पुसून त्यांची विधिवत पूजा करायची आहे. एक तेलाचा व एक तुपाचा दिवा आपण बाळकृष्णाच्या मूर्तीसमोर लावायचा आहे. त्यानंतर बाळकृष्णाच्या मूर्तीला चंदन, पिवळी फुले, वस्त्र अर्पण करावे, अक्षदा अर्पण कराव्यात आणि त्यांची विधिवत पूजा करावी. पिवळ्या पदार्थाचा किंवा पिवळ्या मिठाईचा नैवेद्य आपण दाखवायचा आहे. त्याचबरोबर एक चमचाभर लोण्याचा गोळा आपण भगवान श्रीकृष्णांना नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. त्या लोण्याच्या गोळ्यावर आपण एक तुळशीपत्र ठेवून हा नैवेद्य बाळकृष्णांना दाखवायचा आहे. तो लोण्याचा गोळा आपण तेथे झाकून तासभर ठेवायचा आहे आणि तासाभरानंतर पती पत्नी दोघांनी हा लोण्याचा गोळा खायचा आहे. अभिषेक घातले जे तीर्थ आहे ते पती पत्नी दोघांनी घ्यायचं आहे. त्यानंतर आपण 108 वेळा संतान गोपाल मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र तुम्ही दिवसभरामध्ये कधीही म्हटला तरी देखील चालेल. आपल्या घराला काही पितृदोष असेल तरी देखील मुले होण्यासाठी अडचणी येतात किंवा झाली तरी देखील व्यंग किंवा मतिमंद अशी मुले जन्माला येतात. तर अशा वेळी पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी आपण एकादशी दिवशी श्रीमद भागवत ग्रंथाचे वाचन जरूर करावे. पितृदोष निवारण्यासाठी अतिशय प्रभावी असा हा भागवत ग्रंथ आहे. प्रत्येकाने प्रत्येक एकादशीला श्रीमद भागवत ग्रंथाचे वाचन जरूर करावे. पितृदोष असो अगर नसो तरी देखील आपण एकादशीला श्रीमद भागवत ग्रंथाचे वाचन जरूर करावे. खूपच चांगला लाभ आपल्याला होत असतो. तर अशा पद्धतीने आपण पुत्रदा एकादशी दिवशी संतान प्राप्तीसाठी, मुले होण्यासाठी या सेवा करायच्या आहेत. त्याचबरोबर आपण श्रीमद भागवत ग्रंथाचे वाचन करायचे आहे. तर आजचा व्हिडिओ मैत्रिणी इथेच थांबवते. आजची माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.